धन्यवाद. या ठिकाणी मावळचे कार्यसम्राट आमदार सुनीलजी शेळके साहेबांचं आगमन झालं, त्यांच्या या ठिकाणी स्वागत करतो आणि शाहरुख बागवान आपल्याला विनंती करतो आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
आज या ठिकाणी मावळचे आमदार सन्माननीय सुनील अण्णा शेळके.
साहेबांचा दबाव आला, श्रीनिवास पाटील साहेबांनी दबाव टाकला आणि माझ्या जागी त्या एका महिलेला उमेदवारी दिली गेली. त्या ठिकाणी अचानक मला भारतीय जनता पार्टीमध्ये जावं लागलं. त्या ठिकाणी काम करत असताना मी भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिकपणे काम केलं. माझी पत्नी उमेदवार होती. त्या ठिकाणी महात्मा फुले नगर लांडेवाडी भागातून मी जवळजवळ छत्तीसशे सदोतीसशे मताचा लीड दिला, पूर्ण पॅनलला लीड दिला. आणि काही ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी मला चालवलं नाही, त्यामुळे माझा पराभव झाला. आज मी पॅनलचं प्रामाणिकपणे काम केलं, पण त्याच वेळी माझ्या पॅनलमध्ये एक असलेली महिला ती फक्त स्वतःसाठी मत मागत होती. मला एक द्या, बाकी तीन कुणाला पण द्या, मला एक द्या, बाकी तीन कुणाला पण द्या, पण मी असेल, माझ्या कार्यकर्त्यांनी असेल, महात्मा फुले नगरच्या जनतेने असेल, प्रत्येक वेळी भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये चालवलं आणि पॅनलचं आम्ही त्या सीट निवडून आणलं. भले आमचा पराभव झाला, पण आम्ही शेवटपर्यंत प्रामाणिक राहिलो. पण आज परिस्थिती अशी आहे, आज देखील ती महिला आज माझ्यावर आरोप करतेय. काय म्हणतेय? जितेंद्र ननावरे दादागिरी करतो, जितेंद्र ननावरेची दहशत आहे, जितेंद्र ननावरे लोकांना फिरून देत नाही, बोलू देत नाही. आज अनेक अनेक आरोप माझ्यावर केले जातात. महात्मा फुले नगर लांडेवाडीतील बरेचसे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, या जितेंद्र ननावरेंनी कधी तुमच्यावर दादागिरी केली का हो? कधीच नाही केली मी दादागिरी, आणि हा प्रकार कधी मी करणारही नाही. आज जवळजवळ एकोणीस वर्ष काम करत असताना महात्मा फुले नगर लांडेवाडीमध्ये लोकांचं प्रेम कसं पाहिजे माझ्यावर आहे ते मला जाणवलं. आज सुनीलांना मी छाती ठोकून सांगतो, मी झोपडपट्टी भागात काम करतोय. आज मला आहे ना माझ्या अश्रू डोळ्याने पाणवले. एक महिला आजारी आहे, पण फक्त माझ्या प्रचारासाठी फक्त फक्त या ठिकाणी आलेली. आणि या गर्दीमध्ये एकही व्यक्ती अशी सापडून दाखवा की त्याला आम्ही पैसे देऊन आलो. आज आमची या ठिकाणी ताकद आहे. ताकद म्हणजे काय? आम्ही जे प्रामाणिकपणे काम केलंय त्याच्यासाठी आज ही जनता आमच्या पाठीशी एवढ्या ठामपणे उभी आहे. आज देखील ती महिला भारतीय जनता पार्टीचा पॅनल घेऊन चालली आहे, पण आज तुमच्या दारात येऊन काय म्हणती, मला एक मत द्या, बाकी तीन योगेश भाईंना द्या, असं म्हणते. म्हणजे आता पण योगेश भाईंचंच नाव, योगेश भाईंच्याच नावाने मतं मागायची. इलेक्शन आलं, इलेक्शन येऊपर्यंत विरोध करायचा आणि त्यांना कळलं की आपली डाळ शिजत नाही, मग म्हणणार नाही नाही माझं योगेश भाईंचं माझं काहीच नाही, तुम्ही एक तीन त्यांना द्या मला एक द्या. म्हणजे योगेश भाईंशिवाय यांची डाळ शिजत नाही हो. असं म्हणणाऱ्या व्यक्तीचं काय आहे, द्या ना योगेश भाईंना म्हणते ना ती तीन द्या, मग तुम्ही असं म्हणायचं ठीक आहे भाई तुझं तीन नाही, आम्ही तुझ्या तुझ्या पुढे जाऊन आम्ही चारीच्या चारी घड्याळ देऊन टाकतो. आज माझ्या विरोधात निवडून आलेली नगरसेविका असेल, माझ्या पत्नीच्या विरोधात जी नगरसेविका निवडून आली, तिने केवळ भावनेचं राजकारण केलं. आज समाज माध्यमात काम करत असताना एस आर ए विषयी खोटे खोटे माझ्यावर आज आरोप केले. महात्मा फुले नगर नागरिकांना माहिती आहे की एस आर ए आपण ज्यावेळेस फॉर्म भरायला चालू केले होते त्यावेळेस तुमच्या घरोघरी येऊन स्टॅम्प पेपर.